2026 सध्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत. सध्या आपण रामपुरी जिल्हा परिषद च्या सर्कलच्या अंतर्गत हटकरवाडी ह्या गावात आहोत. सध्या हटकरवाडी गावामध्ये अनेक युवक आपल्या सोबत आहेत. पाहूया इथं कोण्या पक्षाची जास्त हवा आहे. तर कोणाची हवा आहे सध्या इथं?
तिन्ही समान आहे सर.
बर, असं एखादं तरी मतदान किती एकूण?
1200, 1200, 1300.
1200 मतदान. तुमचं नाव काय?
पांडुरंग खळकर.
पांडुरंग खळकर. तिन्ही पक्षाची सारखी हवा आहे, पण एखादा तरी असा असेल ना की बाबा की थोडा ते वरचढ का, तसं काय नाही?
सारखी. हा, शिवसेनेचे इथं, शिवसेने.
शिवसेनेचे विशाल भैया पूर्ण नाव सांगा त्यांचं.
यादव. विशाल भैया विठ्ठलराव काय यादव.
हा, विशाल भैया यादव यांची हवा आहे. पण ते कोणत्या शिवसेना कोणत्या गटाकडून तर?
शिंदे.
शिवसेना शिंदे, बाण बाण या चिन्हाची इथं चांगली हटकरवाडीमध्ये जबरदस्त अशी हवा चालू आहे. दुसरं कुणी आणखी सध्या तुमचं नाव काय? काय नाव आहे तुमचं नाव? पाहू शकता सध्या हटकरवाडी या गावामध्ये 1200 मतदान आहे, 1200 ते 1300 मतदान आहे आणि इथं नाही का शिवसेना विशाल भैया ना, विशाल भैया यादव यांची चांगली हवा आहे सध्या. पाहू शकता सध्या. हा,
मला बोला हो.
खूप जबरदस्त अशी हवा चालू आहे रामपुरी सर्कल, जिल्हा परिषद सर्कल मध्ये चांगली हवा चालू आहे.
हो.
दुसरं कोणी आणखी त्यांच्या तडीस तोड पंचायत समितीला कोणी इथून तुमच्या गावातून कोणी उभे आहे?
गोविंदराव यादव.
गोविंदराव गोविंदराव नाईक.
विठ्ठल नाईक. विठ्ठल नाईक.
गोविंदराव नाईक, पंचायत समिती महिला ना, महिलांना शिवसेना. ठीक आहे. तर पाहू शकता तुम्ही इथं रामपुरी सर्कल मध्ये हटकरवाडी या गावामध्ये शिवसेनेची चांगली अशी हवा चालू आहे सध्या. निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे.